सोलापूर महानगरपालिकेच्या कर वसुली पथकाने नेहरू नगर येथील दोन आश्रमशाळा एकूण सहा लाख बहात्तर हजार कर थकबाकीपोटी मुख्याध्यापक कक्ष आणि कार्यालय सील केलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानं आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर विभागाकडील वसुली मोहिमेअंतर्गत विजापूर रोड परिसरातील नेहरू नगर येथील पोस्ट बेसिक आश्रमशाळेची सप्टेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंतची दोन लाख अकरा हजार सातशे चार रुपयांची थकबाकी आणि गांधी प्राथमिक आश्रमशाळेची चार लाख साठ हजार आठशे शहाऐंशी रुपये इतक्या थकबाकीपोटी दोन्ही प्रशालांचं मुख्याध्यापक कक्ष आणि कार्यालय सील करण्यात आलं. सोलापूर शहरातील सर्व थकबाकीदार मिळकतदारांना कळवण्यात येतं की त्यांनी त्यांच्या मालमत्ता कराची थकबाकीची रक्कम भरून महानगरपालिकेला सहकार्य करावं, अन्यथा जे मिळकतदार मालमत्ता कराची रक्कम भरणार नाहीत अशा मिळकतदारांची स्थावर मालमत्ता सील करण्यात येईल.